नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 Taas. मुंबईतील जोगेश्वरी पूर्व परिसरात अतिशय घृणास्पद घटना घडली आहे. एका अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार जोगेश्वरी पूर्व प्रतापनगर परिसरात घडलाय. वसंत रॉबिन काळे असे या आरोपीचं नाव असून हा आरोपी प्रतापनगर परिसरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलावर वर्ष 2019 पासून सतत त्याच्यावर अनैसर्गिकपणे लैंगिक शोषण करत होता. वसंत काळे हा एवढा विकृत बुद्धीचा होता की तो त्या मुलाला आपल्या परिसरातून स्त्रियांची अंतर्वस्त्र चोरी करण्यास सांगून त्या मुलाला ते परिधान देखील करायला सांगायचा. असे न केल्यास तो त्याला जीवे ठार मारण्याची धमकी सुद्धा द्यायचा. अखेरीस हा अत्याचार सहन न झाल्यामुळं त्या मुलाने धाडस करून मेघवाडी पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार हा पोलिसांना सांगितला. परिमंडळ 10चे पोलीस उपायुक्त मंगेश शिंदे तसेच विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त संपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मशिंद्र यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक सचिन येरुणकर आणि महिला पोलीस उपनिरीक्षक गौरी जाधव यांना याबाबत चौकशीचे आदेश दिले. दरम्यान मेघवाडी पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल जमीर शेख व देवेंद्र ठाकूर यांनी आरोपीला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलाय आणि त्याच्यावर 105, 24 कलम 377, 506(2) भादवीसह पॉस्को कलम 468 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. अधिक चौकशी दरम्यान मेघवाडी पोलिसांना कळालं की वसंत काळे हा आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून या अगोदरही त्याच्यावर 326, 506(2), 323, 504, 34 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत.